This is Channels Television's breaking news.
Pachora Bhadgaon बाजार समितीच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभेचे औचित्य साधत गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पाचोरा बाजार समितीच्या आवारात भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांची प्रमुख उपस्थिती असून ते खरीप पीक काढणीची वेळ आलेली असल्याने शेतकऱ्यांना सोयाबीन, मका, कापूस पीक सुखरूप घरात येण्यासाठी असलेल्या हवामानाचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून बाजार समिती पाचोरा सभापती गणेश भीमराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, बाजार समितीच्या 2023-24 या आर्थिक वर्षाच्या पत्रकाचे वाचन करून मंजुरी देणे तसेच अध्यक्षांच्या परवानगीने आयत्यावेळी आलेल्या विषयांचा विचार करणे हे कामकाज होणार आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेला पाचोरा व भडगाव तालुक्यातील सर्व शेतकरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच विकास सोसायटीचे सदस्य, व्यापारी, हमाल, मापाडी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बाजार समितीचे व्हाईस चेअरमन PA Patil, सचिव BB Borude यांच्यासह संचालक मंडळाने केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भडगाव.
19 तारखेला कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा भडगाव यांच्या वतीने एक सुंदर असा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील सर्व जे मतदार आहेत, मग विकास सोसायटीचे सर्व सन्माननीय चेअरमन आणि संचालक, ग्रामपंचायतींचे सर्व सरपंच आणि सर्व सन्माननीय सदस्य, त्याच पद्धतीने व्यापारी बांधव, हमाल मापाडी ह्या विषयातले सर्व सन्माननीय सभासद यांना पाचोरा बाजार समितीने दिनांक 19 रोजी सकाळी 10 वाजता सर्वसाधारण सभेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सभेमध्येच आपल्या महाराष्ट्रातील अतिशय सुप्रसिद्ध हवामानकार आदरणीय पंजाबराव डख यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याकडून आपल्याला हवामान आणि शेतीच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी सर्व बांधवांना, मतदार बांधवांना, शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपण सगळेजण अतिशय गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. गाडी घेऊन जास्तीत जास्त संख्येने 19 तारखेला सकाळी 10 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आपण त्या ठिकाणी यावं, अशी एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती मी आमदार म्हणून तर करतोच आहे, परंतु या ठिकाणी सभापती साहेब आहेत, उपसभापती आणि सर्व सन्माननीय संचालक यांच्या वतीने देखील आपल्याला आग्रहाचं आमंत्रण करतोय. त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं. त्याच ठिकाणी कार्यक्रम आटोपल्यावर जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे नाश्ता जेवण न करता आपण थेट कार्यक्रमाला यावं, अशी आग्रहाची विनंती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.